ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. एल एस डी या अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी आलेल्या दोघांना अंमली पदार्थ विरोधी कक्ष गुन्हे शाखा नवी मुंबई यांनी ताब्यात घेतले. त्यांच्याकडून जवळपास आठ लाख रुपयांचा L S D lysergic acid paper जप्त करण्यात आले आहे. सम्राट हॉटेलजवळील फॉरेस्ट कॉलनी पनवेल येथे एल एस डी अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी एक इसम येणार असल्याची माहिती अंमली पदार्थ विरोधी कक्ष गुन्हे शाखा यांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी त्या ठिकाणी सापळा रचला. यावेळी ओमकार संजय खुटले वय तेवीस, राहणार एम पी गौरांग बिल्डिंग, टपाल नाका, पनवेल याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्या अंगझडतीत एल एस डीचे त्रेपन्न पेपर सापडून आले. यावेळी अंमली पदार्थ कोणाकडून आणला याची विचारपूस केली असता ललित सुनील पवार वय चोवीस, राहणार बालाजी अंगण सोसायटी, फॉरेस्ट कॉलनी, पनवेल यांच्याकडून घेतल्याचे त्यांनी सांगितले. पोलीस त्या ठिकाणी गेले असता पोलिसांनी ललित पवार याला देखील ताब्यात घेतले. दोघांवर पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.